मस्त अशी विदाऊट शुगर स्ट्रॉंग कॉफी आणि माझ्या दिवसाची सुरुवात. तर कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असाल. मी सुद्धा खूप मस्त आहे आणि आज परत तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. आता दिवसाची सुरुवात थोडीशी लेट झाली असेल किंवा आणखी थोडासा उशीर होत असेल तरीही मला चालेल, पण हा जो मी टाईम आहे, हा जो माझा खूप आवडता वेळ आहे ना, त्यासाठी आणखी थोडासा वेळ मी त्यामध्ये एक्स्ट्रा वाढवला आहे, कारण इथून खरंच जायची इच्छा होत नाही. एक तर ते ऊन अंगावर पडतं, त्यानंतर मस्त असं बुक मिळालं आहे मला, वाचून झालं की नक्की तुमच्याशी शेअर करेल मी कोणतं बुक वाचलं आहे आणि तुम्हाला सुद्धा सजेस्ट करेल. त्यानंतर ही माझ्या बाजूची ग्रीनरी खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं आणि तसंही मी थोडासा वेळ इथे घालवतच होते, पण आता उन्हातून जावंसच वाटत नाही. अगदी दुपारचं ऊन जरी पडलं ना अंगावर तरी खूप छान वाटतं, कारण थंडीच तेवढी पडायला लागली आहे. पुण्यात एवढी थंडी आहे, सकाळ संध्याकाळ इतकी गार हवा असते, मग कोणाला उन्हात बसायला नाही आवडणार. असो, त्यानंतर आता माझा वेळ तर मी घेतला आहे, आता पुढची कामं सुरू करते. तर सगळ्यात आधी फ्रेश झाले आणि आज ना आम्हाला संध्याकाळी माझ्या जावेच्या मुलाचा बड्डे आहे. बड्डे होऊन गेला आहे, पण आज सेलिब्रेट करणार आहे घरच्या घरी, त्यां-, त्याच्या मित्रांना बोलवून. तर आम्ही सुद्धा जाणार आहे. आयब्रोज आणि अप्पर लिप पाडले होते आणि आता कुणाकडे जायचं म्हटलं, छोटंसं का फंक्शन असेना किंवा घरच्या घरी का असेना, पण थोडंसं प्रेझेंटेबल दिसायला पाहिजे, थोडंसं चांगलं दिसायला पाहिजे. आणि मी पार्लरमध्ये या गोष्टीसाठी जात नाही, घरच्या घरीच पाच मिनिटात माझं होतं, तर पटकन करून घेतलं आणि स्वयंपाकाला लागले. आणि रोजच्या स्वयंपाकाचा तसं जास्त विचार करावा लागत नाही, कारण भाजी, चपाती किंवा भाकरी आणि डाळ भात हा असतोच आणि रोज भाजीच बनते. पण आज ना भाजी खायची इच्छा झाली नव्हती, भाज्या होत्या घरात, पण तरी आज सोया चंक्स, सोयाबीन वडी असते, त्याची भाजी मला रस्सेवाली भाजी बनवायची होती, तीसुद्धा खूप छान लागते. पण हे असं होतं की जेव्हा भाजी नसते किंवा एखाद्या वेळी रात्रीच्या वेळी हे बनतं, पण आज असंच खायची इच्छा झाली म्हणून बनवलं आणि पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेतला. आणि, अ, जेव्हा लवकर सगळं आवरतं किंवा मग काही काम करायचं असतं एक्स्ट्रा, मग ते cleaning चं असू देत किंवा दुसरं ऑर्गनायझेशनचं, तर लवकर झालं तर रोजची आपली कामं तर असतातच थोडीफार डस्टिंग cleaning ची, पण कधीतरी एखादी अशी cleaning आपल्याला काढावी लागते की जी आपण महिन्याभराने दोन महिन्याने एकदाच करत असतो. तर तसंच होतं ही जी बाल्कनी आहे त्या बाल्कनीबाबत. बाकीच्या बाल्कनी मी ऑल्टरनेट डे साफ करत असते, कधी कधी रोजच्या रोजही होतं, पण ही अशी बाल्कनी आहे इथे जास्तीत जास्त जागा तर मशीननी घेतलेली आहे. तर प्रत्येक महिन्यातून अशी मशीनसुद्धा मी व्यवस्थित धुवून घेते, कारण आपण रोजचे कपडे त्यामध्ये धुतो तर मशीनसुद्धा व्यवस्थित आतून बाहेरून स्वच्छ धुसली धुतली पाहिजे. आता त्याला कवर नाही आहे आणि ही बाल्कनीसुद्धा ओपन आहे, तर खूप धूळही येते, म्हणून अशी प्रत्येक महिन्याला मी आतून आणि बाहेरून पूर्ण मशीन धुवून घेते. त्यानंतर ती पूर्ण सरकवून, कारण मागेसुद्धा खूप कचरा असतो, कधी धुतल्या जात नाही, तिथे व्यवस्थित पाणी टाकलं जात नाही, तर पूर्ण सरकवून ही बाल्कनीसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते. तर बघा धुतल्यानंतर खूप फ्रेश वाटते, पण ती बाल्कनी परत पंधरा दिवस आठ दिवस झाले की तिथे धूळ आणि कचरा व्हायला सुरुवात होतो. आणि बाल्कनी छोटी असल्यामुळे ना तिथे व्यवस्थित हालचालसुद्धा होत नाही आणि व्यवस्थित अशी cleaning ही होत नाही, म्हणून त्यासाठी वेळ लागतो. पण प्रत्येक महिन्यातून किंवा आपण अशी एखादी cleaning आपली ठरलेली असायला हवी की आपल्याला महिन्याला किंवा आपली कामं झाल्यानंतर आपल्याला ही cleaning करायची आहे. तर अशी एक cleaning माझी असतेच, तर ती माझी cleaning झाली आहे. ह्या महिन्याच्या सुरुवातीला मी आजीवरून ही एक हुडी मागवली होती. खूप उशिरा आली ती, ऑलरेडी जी डेट दिली होती त्यापेक्षा आणखी उशिरा आली. लायरा आहे, माझा साईज आहे एम आणि जो कलर मला हवा होता ब्लॅक कलर तर आपण नेहमीच वापरतो, किंवा हा जो आत्ता मी घातला आहे तो सुद्धा खूप कॉमन कलर आहे, पण मला असा कलर हवा होता. सो जशाचा तसा कलर मला भेटला आणि खूप एक्सायटेड होते, कारण इतक्या दिवसापासूनची वाट बघत होती आणि मला हुडी हवी होती. आता जे मी जॅकेट घातलं आहे ती सुद्धा हुडीच आहे, पण ती अश्विनची आहे, सेम कलरचा माझ्याजवळसुद्धा आहे. पण म्हटलं की आता या हिवाळ्यात एक हुडी घेऊया मस्त. तर आले तेव्हा खूप एक्सायटेड होते आणि कलरसुद्धा मस्त होता, पण मी आता अपसेट दिसते ते यामुळे, कारण ही जी हुडी आली आहे त्याची चेन थोडीशी खराब आहे, ती लागतच नव्हती. हे बघा, मला खूप आवडते अशी हुडी आणि अश्विनचीच मी मॅक्सिमम टाईम घालते, कारण माझ्या हुडीला किंवा जॅकेटला ना ती कॅप नाही आहे. कापड खूप छान आहे, मस्त वॉर्म होता, दोन्ही साईडने दोन पॉकेट आहे, पण ही चेन खराब निघाली आणि इतकं मूड ऑफ झालं. इतके दिवसापासून मी वाट बघत होते आणि होते आणि त्यात असं झालं, म्हणजे आता आणखी हे रिटर्नचं काम आणि परत दुसरी येईल त्याला किती वेळ लागेल, म्हणजे थंडीच निघून जात जाईल आणि नंतर माझी हुडी येईल. तर घातल्यानंतर खूप छान दिसत होती, पण त्याची चेन मी खूप वेळा लावूनही बघितली, पण त्याचा खालचंच खराब होतं, ते पूर्ण निघत होतं आणि जातच नव्हतं. फायनली ही हुडी मला आता रिटर्न करावी लागेल. बघा आता असं घातलंय आणि ती चेन ओपन झाली आहे, तर असं होत होतं काय करू, हसायलासुद्धा येत होतं आणि अ, म्हणजे असं वाटत होतं की एवढे दिवस वाट बघूनही असं का घडलं, पण ठीक आहे, आता ही रिटर्न करते आणि परत दुसरी मागवते. छान होती. आता परत दुसरी आल्यानंतर कितीची मिळाली काय ह्याची लिंक मी आता शेअर करून देते, म्हणजे तुम्हाला पण मागवायची असेल तर तुम्ही मागवू शकता. त्यानंतर संध्याकाळी मी आणि रियांश ना रिलायन्समध्ये गेलो. बड्डेला जायचं आहे तर गिफ्ट घ्यायचं होतं, तर त्याचं छोटं थोडंसं टाइमपास चालू होता आणि मी सुद्धा असं आता क्रिसमस येणार आहे तर त्याचं थोडंसं लागलेलं होतं ते बघितलं. त्यानंतर मला ना आता मॅक्सिमम टाईम मी लहान मुलांना टिफिनच देते, कारण मी स्वतः रियांशला टिफिन देताना मलाच असं वाटतं की छान असे वेगवेगळे टिफिन असायला पाहिजे. आपण कधी सलाड देतो, कधी फ्रूट्स देतो, कधी स्नॅक्स देतो, तर असे छोटे छोटे टिफिन दिले ना तर तीन ते चारसुद्धा टिफिन आपण बॅगमध्ये ठेवू शकतो, एकच मोठा टिफिन ठेवल्यापेक्षा. कारण मुलांनासुद्धा अशा छोट्या छोटी गोष्टी खायला किंवा कमी गोष्टी दिल्या ना आपण तर त्यांना खायलासुद्धा आवडतं आणि ते फिनिश करून येतात. तर असं चार डब डब्बे होते त्यात छोटे, मिल्टनचा हा डब्बा आहे, तर चार छोटे जब डब्बे आणि एक मोठा होता, हे बघा असा. तर मला हा आवडला आणि आता हा मी घेणार आहे. आणि तसंही प्लास्टिकचा असू देत किंवा स्टीलचा असू देत, दोन्ही कामात पडतात. म्हणजे फ्रूट्स असेल किंवा असा स्नॅक्स असेल जो आपण थंड देऊ शकतो, त्यासाठी प्लास्टिकचा वापरायला सुद्धा काहीच हरकत नाही. तर मस्त मिळाला. आणि हे अगदी ना बड्डेचं, अ, काल रात्री कळलं, कारण त्यांचं ठरलंच वेळेवर. तर माझं वॅक्स वगैरे काहीच झालेलं नव्हतं. आणि आपल्या मुलींचं असं असतं की आपल्याला घालायचे तर वेगळे कपडे असतात, पण या सगळ्या रिझनमुळे म्हणजे वॅक्स केलं असेल तर वेगळे वेगळे कपडे, वॅक्स नाही केलं असेल तर वेगळे कपडे, स्लीवलेस, शॉर्ट ड्रेस, हे सगळं आपण आपल्यावर असतं. तर जो ड्रेस मला घालायचा होता तो तर मी घातलाच नाही. आणि तसंही ना विचार करत होते, थंडी खूप आहे, त्यात टू व्हीलरवर जायचं आहे तर शॉर्ट ड्रेस घालायचा की नाही, म्हणून हा लाँग ड्रेस काढला. पण नंतर असा विचार आला की नेहमीच वन पीस घातला पाहिजे असं काही नाही आहे, आपण, अ, कुर्ता आणि हे सुद्धा घालू शकतो, जे आहेत माझ्याकडे ब्लू कलरचं, माझा आवडता कलर आहे आणि तो खूप छान पण दिसतो. तर हा मी, अ, कुर्ता घातला आहे जो छान वाटतो. म्हणजे बड्डेला असं नाही की नेहमी वन पीसच घालायचा, आता जवळ असेल, पायी जायचं असेल तर मी एक वेळ घालतेही, कारण मला आवडतं ते, स्पेशली बड्डेसाठी माझं ठरलेलं असतं. पण म्हटलं चला आता गाडीवर आहे, रिस्क नाही घ्यायची, थंडी पण खूप आहे, तर पटकन तयार झाले. आणि छान आहे हा ड्रेस, मी मीशोवरून मागितलेला, परत याची लिंक मिळाली तर तुम्हाला देते. यात कलर ऑप्शनसुद्धा होते, पण मला हा कलर आवडला होता म्हणून हा कलर घेतला. थोडासा मोठासुद्धा आहे आणि म्हणूनच बघा, अ, म्हणजे एक साईज मोठी वाटतीये, असं वाटतंय मी खूप लठ्ठ आहे, पण याची साईज मोठी आहे. पण याला मी मागून नॉट लावून घेतले, तरी मी तो ठेवून घेतला होता. कमी किंमत होती आणि खूप छानही दिसत होता म्हणून. तर मस्त अशी रेडी झाली आहे. छान असं नाजूक मंगळसूत्र घातलं आणि मोठे कानातले घातले. एकतर गळ्यात मोठं किंवा मग कानात मोठं घाला, दोन्ही मोठे घातले तर तसं आपलं आउटफिट असलं पाहिजे दोन्ही मोठे घालण्यासाठी. हे कसं सिम्पल होतं मग म्हणून कानातले मोठे आणि गळ्यातलं अगदी छोटंसं घातलं. थंडी वाजेल म्हणून हे, अ, डेनिमचं जॅकेट घातलं. तर अशी रेडी झाली मी.
I know you told your friend you're not Okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile.
या अशा ट्रॅफिकमुळे आम्हाला वाकड ते रहाटणी जायला अर्धा तास लागला. ऑलरेडी कामामुळे निघायला उशीर झाला होता आणि त्यात अशा ट्रॅफिकमुळे पोहोचायलाही उशीर झाला. तोपर्यंत केक कटिंग झालं होतं आणि मुलांना सर्व करणं चालू होतं. तर आल्यानंतर लगेचच मी सर्विंगचं काम केलं आणि रियांशच्या जो बाजूला बसला होता तो आहे विहान, बड्डे बॉय. तर बाकीच्या मुलांना आता सर्व केलं आणि घर मी कधीतरी ना दाखवेल, मलासुद्धा खूप आवडलं. आता नवीनच त्यांनी थोडंसं फर्निचर बनवलं आहे. ही बघा, ही मूर्ती खूप छान सुरुवातीलाच ठेवली आहे आणि असे शोपीस पण आहेत खूप छान छान. तर नक्की कधीतरी मी तुमच्याशी शेअर करेल.
इसको कहाँ रखूँ?
अभी ओपन नहीं करना, वैसे ही रख दे. अभी
जेलीस को कहाँ रखूँ?
ओपन मत कर.
देख, मैं स्कूल को लेके जाऊंगा।
<laughs>
मैं स्कूल को लेके जाऊंगा मेरी। मैं स्कूल को क्या क्या
सारी अंदर रख दे बेटा. अभी
देख, मैं स्कूल को क्या क्या करूँगा, मैं बोल रहा हूँ।
स्कूल को क्या होता है, स्कूल को?
ये लेके जाऊंगा, ये लेके जाऊंगा।
हाँ ठीक है, बस इतना अलाउ नहीं करेंगे. जस्ट आम्ही आलो आणि जाताना एवढं प्लॅन करून गेले होते की खूप सारं शेअर करेल, पण असं होतं ना की जसं आपण प्लॅनिंग करतो तसं कधी कधी अजिबातच घडत नाही. एकतर ते विसरतो आपण किंवा त्यावेळी त्या सिच्युएशनमध्ये प्रायोरिटी वेगळी असते. तर तसंच झालं, आम्ही उशिरा गेलो कारण अश्विनचं आज काम चालू होतं. तर बड्डे केक कटिंग झाला होता आणि प्लेट्स वगैरे सर्व करणं चालू होत्या. तर त्या गडबडीत आणि इतकी सगळी मुलं होती, त्यांची सोसायटी मोठी आहे म्हणून खूप सारी मुलं होती आणि मुलं एकदा इतकी सगळी असली की ती सिच्युएशन हँडल करणं खूप कठीण होऊन जातं एकटीला किंवा दोघींना. तर ते प्लेट सर्व करणं, त्यानंतर मग आणखी केक कटिंग, हे सगळं करण्यामध्ये खूप वेळ गेला. जवळपास बऱ्याच वेळपर्यंत मुलं होती आणि त्यानंतर मग आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, त्यामुळे व्हिडिओ शेअरच केला नाही. आणि मी तर विहानला सुद्धा व्हिडिओमध्ये घेतलं नाही, मी पूर्णपणे विसरून गेली. तोच एक काय छोटासा व्हिडिओ घेतला असेल तोच. त्यानंतर मी मोबाईल हातातच घेतला नाही, कारण कसं होतं ना, खूप दिवसानंतर भेटतो, मग आमच्याच गप्पा रंगतात आणि एक एक टॉपिक निघतो, मग मोबाईल कुणी काढत नाही आणि त्याकडे लक्षही जात नाही. असो छान झालं. आणि रियांशला किंवा त्याला आमच्यापेक्षा या दोघांना जास्त मजा येते एकमेकांना भेटून. सो झालं बड्डे सेलिब्रेशन आणि आता उद्या स्कूल आहे. उद्या आता अश्विनला तर ऑफिसला मे बी नाही जायचंय, पण सकाळी उठायचं आहे. तर आता झोपायची तयारी. आणि मजा आली, मजा आली. तो तर आपल्या जेवढे काय जे काय चॉकलेट मिळाले त्यामध्येच खुश आहे. वेगवेगळे चॉकलेट्स आहे जे फर्स्ट टाइम बघितलेत.
अरे पप्पा.
अरे पप्पाला यायला आणखी अर्धा तास आहे. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. उद्या सकाळी उठायचं आहे आणि थोडासा पसारा तर नाही, पण जायच्या आधी थोडंसं बेडवरही सामान पडलंय आणि इथेही हे सगळं दिसतंय. तर पटकन आवरते, झोपते, म्हणजे उद्या परत एक नवीन व्हिडिओ तुमच्याशी मला शेअर करता येईल. तर चला मग उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.